चित्राताई बोलताना भावूक झाल्याचं पाहायला मिळतात. वळूया पुढल्या बातमीकडे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर त्यांच्याच नेत्यांचा विश्वास राहिला नाहीये आणि त्यामुळे या नेत्यांचा भाजपकडे ओढा वाढलाय असा दावा केलाय गिरीश महाजन यांनी. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंके यांनी.
भाजप नेते गिरीश महाजन आपल्या सोबत आहे, कारण अनेक प्रवेशामध्ये त्यांचा महत्वाची भूमिका राहिली आहे. इन्कमिंग खूप मोठ्या प्रमाणावर भाजपात सुरू झालं आहे. काय दबाव सध्या इतर पक्षांवर?
कुठलाही दबाव नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, लोक तर राष्ट्रवादी काँग्रेसवर राहायला तयार नाही आहेत. सगळ्यांचा ओढा भाजपकडे आहे. मी आता सांगितलं की 50च्या वर आमदार 83 पैकी भाजपमध्ये यायला उत्सुक आहेत आणि यावर कोणावर आम्ही दबाव टाकणार आहोत? आम्ही सांगितलं ज्यांच्यावर ईडीच्या चौकशा आम्ही त्यांना घेणारच नाही, जे चौकशामध्ये आहेत त्यांना आम्ही घेणारच नाही. अजून काय पाहिजे? परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वावर लोकांचा विश्वासच राहिलेला नाही आणि तिथे राहायला कोणी तयार नाही.
गिरीश महाजन आमची मुलं पळवत आहेत, अजून किती मुलं पळवण्याच्या तयारीत आहेत सध्या गिरीश महाजन?
अजिबात पळवापळ नाही, उलट मला पळावं लागतंय, माझ्या मागे इतके लोक लागलेले आहेत, त्यामुळे माझी तर सध्या धावपळ चाललेली आहे. अजिबात असं म्हणण्याचं कारण नाही. खरंच सांगतो मी की आता राष्ट्रवादी काँग्रेस असेल तर त्यातला सगळा गटबाजी, त्याचा परिवारवाद, सगळ्या याला लोक कंटाळलेत. आणि काँग्रेसची अवस्था तर आता व्हेंटिलेटरच्या पलीकडे गेलेली आहे. आपण बघतात वरपासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत काही कुठे पायपोस कोणाच्या पायात नाही, अगदी भरकटलेल्या जहाजासारखी त्यांची परिस्थिती आहे. त्यामुळे पक्षामध्ये राहणार कोण आता? त्यांना भविष्य पुढचं दिसतंय, कोण या ठिकाणी येणार, कोण काम करणार आहे. आज देशामध्ये मोदींचं नेतृत्व आहे, राज्यामध्ये देवेंद्रचं नेतृत्व आहे आणि इतकं चांगलं काम असताना या ठिकाणी दुसऱ्या पक्षामध्ये राहायला कोणीही तयार नाही आहे.
अजून ह्या पुढचं जनादेश यात्रा आहे, या जनादेश यात्रेमध्ये अजून काही कोणी नेते येण्याच्या तयारीत आहे?
आहे, अनेक लोक आहेत, पण आता घ्यायचे कुठे, ठेवायचे कुठे, हाही प्रश्न आमच्या समोर आहेत. आमचे कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते, त्यांना मला सांभाळायचं आहे, त्यांना ॲडजस्ट करायचं आहे. त्यामुळे आता जे शक्य आहे तेवढ्या लोकांना नाही, अजिबात सोबळा नाही.
स्वबळाची तयारी आहे, स्वबळाची तयारी.
आम्ही निवडणूक युतीमध्येच लढणार आहोत.
इतरही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत, पण एका छोट्याशा ब्रेकनंतर. कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त news18 Lokmat.